का रे, 2 दिवस झाले काजल भेटायला नाही येत आहे, काय झालं अशीन रे? पकडला असेल तिने कोणी दुसरा. नाही रे, मेरी वाली वैसी नाही है, मेरी वाली अलग है. काही अलग नाही असते बाबा, सगळ्या सारख्या असतात त्या.
हे बघ, ती आली मला भेटायला. काय झालं काजल, तू 2 दिवस झाले का नाही आली मला भेटायला?
मला बघायला माझ्या घरी लोक आले होते.
हो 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 हो, एवढी अप्सरा आहे तू, तुला बघायला लोक आले होते तर?
अरे म्हणजे मला बघायला पाहुणे आले होते.
पाहुणे का बा बघायला आले होते तुले? तुझी तब्येत खराब होती का?
अरे झाकण झुल्या मुलगा आला होता मला बघायला.
काय, कोणता मुलगा आला होता तुला बघायला?
बुऱ्हाणपूर जवळ कोणी खामणी गाव आहे, तिथला मुलगा आला होता मला बघायला.
मग तू मला आता सांगते, तुला माहित नाही का मी तुझ्यासोबत लग्न करणार आहेस?
अरे मला पण पप्पानं अचानक सांगलं.
ते तू मला काही नको सांगू, मी करीन तुझ्यासोबत लग्न. चाल तू माझ्यासोबत तुझ्या घरी, मी सांगतो तुझ्या पप्पाला की मी करीन तुझ्यासोबत लग्न.
अरे तुला माहिती नाही का माझे पप्पा कितले खतरनाक आहे? तुझा जेवढा दंड आहे ना, सोड, मी तुला नंतर सांगेन.
अरे मी नाही घाबरत तुझ्या पप्पाला, चाल तू माझ्यासोबत, मी सांगतो तुझ्या पप्पाला की मी करीन तुझ्यासोबत लग्न.
अरे तुला कसं सांगू, तुझी जेवढी हाईट आहे ना तेवढी पाण्याची बाल्टी माझा पप्पा हाग्याला घेऊन जातो.
अरे तू हाईटवर जाऊ नको, तू बघलं नाही आपलं काम, छोटा पॅकेट बडा धमाका.
अरे तुला कसं सांगू, तुला घालायला जेवढा ड्रेस लागतो ना तेवढी नुसती माझे पप्पा लंगोट शिवता.
मग आता काहीच होऊ शकत नाही.
नाही, तू कधी माझ्या घरी सांगला तर माझे पप्पा तुझा मर्डर करून टाकतील.
मग आता काय करते, पण मला लग्न करायचं आहे तर तुझ्यासोबतच करायचं आहे.
बघ मग तू कोणता दुसरा रस्ता काढ.
का रे देवा, काय करतो रे मग आता? हे बघ राहुल्या, तिच्या बाबाजवळ 100 एकर शेती आहे, तो तुले मुलगी काय केळं पण देणार नाही त्याचा. अरे काही म्हणला रास्ता काढणार रे देवा. एक रास्ता आहे, कोर्टात लग्न करणं पडेल मग. अरे करणं बापा, कोर्टात का कोण्या अनाथ आश्रम मध्ये बी करलं तर चालेल, पण कर तू. बरं चला मग कोर्टात, कोर्टात लग्न लावून देतो तुमचं मी. अरे चाल ना बापा मग लवकर. अरे कोर्टात का तुझ्या मामा बसला, डॉक्युमेंट आहे की नाही सोबत? कोणते डॉक्युमेंट लागतात तिथं? तिथं तुम्ही दोघाचे फोटो, तुम्ही दोघाचे आधार कार्ड आणि साक्षीदार लागेल. अरे मग साक्षीदार तू राहतो ना रे भो देवा. साक्षीदार? अरे नाही रे भो, तुम्ही मागून एक होऊन जाता आणि साक्षीदारले फाटके देता बापा. मी मागच्या टायमाला साक्षीदार बनलता, ते पोरवाय बी एक होऊन गेले, पोऱ्या वाय बी एक होऊन गेले आणि महाशी बोलताना आता भाळ खाऊचे. अरे देवा, मी तुला तसा दिसतोय का? सर्वे तसंच म्हणता, पण आपलं कसं आहे, कोणाचे दोन हाताचे चार हात होते, कोणाचं चांगलं होते ना. चाल मग, चला मग मी लावून देतो तुमचं लग्न. नमस्कार जज साहेब म्हटलं.
नमस्कार नमस्कार, बोला काय होतं?
हे दोघं माझे मित्र आहे, यायला कोर्ट मॅरेज करायची होती.
अरे बेटा, बालविवाहावर सरकारनं बंदी केली आहे, जा तुम्ही घरी गोळ्या बिस्कुट खा.
अरे बालिका आहे ते, 18 वर्ष पूर्ण झाले आहे त्याचे.
अरे बेटा, मी चेहरे बघून सांगून देतो कोणाची वय किती आहे तर.
राहुल जाय तर तू जज साहेबले एका कोपऱ्यात गुंजाय आणि तुझे सगळे कागदपत्र दाखवतं.
बरं बरं, तुम्ही दोघं आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो आणले आहे का?
का रे, मी सांगितलं होतं तुम्हाला आधार कार्ड न पासपोर्ट साईज फोटो आणजा, आणले की नाही मग तुम्ही? हो मी तर आणले आहे, मी हिला विचारतो रुक जरा.
तू आधार कार्ड पासपोर्ट साईज फोटो आणले की?
मी फोटो तर आणलाय, पण आधार कार्ड नाही आणलाय.
अरे बेटा, तुझ्याकडे कोणी दुसरी आयडी आहे का?
दुसरी आयडिया म्हणजे?
10ले जेवण, 11ले सुट्टी. अरे म्हणजे जसं आधार कार्ड आहे तसं कोणी दुसरं कार्ड आणलाय का तुनं, वोटर कार्ड असं काही?
नाही, तसं तर कोणी कार्ड नाही आहे. जिओचं कार्ड आहे, देऊ का?
साहेब, माझ्या फोनामध्ये याचा आधार कार्ड नंबर आहे, चालेल का?
बरं बरं आहे ना, मग धकून घेऊ. बरं मग साक्षीदार कोण आहे?
मी आहे ना हो जज साहेब साक्षीदार.
काय साक्षीदार तू आहे? बऱ्याच बरं आहे बापा सर्व. एक काम करजो, इथं सिग्नेचर केलं की एक बामची डब्बी आणि दोन बजरंग लेप घेऊन ठेवजो. का बा की पोऱ्याले ना पोरले कोणी काहीच म्हणत नाही. जो साक्षीदार राहतो त्याला पोऱ्याकडचे बी मारता आणि पोरकडले बी मारता. तुम्ही दोघं एकमेकाच्या सहमतीने लग्न करताय ना?
हो हो, सहमतीने करताय.
बरं जा मग तुम्ही आता नवरा बायको झाले.
मित्र आहे हो, मित्र पाहिजे तर देवासारखा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो आपला जिगरी मित्र आहे तो आपल्याकरता साक्षीदार बनू शकतो, त्याला हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओचा पार्ट 1 होता, पार्ट 2 इन उद्या.